कॉमेडियन समय रैनाचा शो इंडियाज गॉट लेटेंट काही महिन्यांपासून चर्चेत आहे. या शोमध्ये यापूर्वीही वादग्रस्त वक्तव्य करण्यात आली आहेत, पण नुकत्याच एका एपिसोडमध्ये ashish chanchlani, apoorva makhija, ranveer allahbadia आले होते. या शोमध्ये रणवीर अलाहाबादियानं एका स्पर्धकाला आई वडिलांविषयी अतिशय अश्लील भाषेत प्रश्न विचारला, त्यामुळे नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला. हा प्रश्न विचारणाऱ्या रणवीर अलाहाबादियावरती प्रचंड टीका होतीये. सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी या सगळ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ranveer allahbadia कोण आहे, त्या एपिसोडमध्ये आलेले इतर स्पर्धक कोण होते, जे जजेस म्हणून आलेले होते ते नेमके कोण होते, हे सगळं आपण या व्हिडिओत समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. कालपासनं जर तुम्ही कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती गेलात तर तुम्हाला असंख्य मीम्स दिसतील आणि हे मीम्स आहेत या काही कंटेंट इन्फ्लुएन्सर्सवरचे, कारण त्यांनी इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये येऊन एक वक्तव्य केलं आणि मग ही सगळी कॉन्ट्रोवर्सी जी आहे ती सुरू झाली. गेल्या अनेक दिवसांपासून यांची नावं trending आहेत. हे कंटेंट इन्फ्लुएन्सर्सला लाखो लोक ओळखतात, लाखो लोक त्यांचे फॉलोअर्स आहेत. पण हे सगळे नेमके कोण आहेत, ते आत्ता ज्या लेवलला पोचलेले आहेत ते कसं काय झालेलं आहे, त्यांचा प्रवास कसा होता, हे सगळं आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. ranveer allahbadia हा एक युट्यूबर आहे. इतकंच नाही तर त्याला भारत सरकारकडून सर्वोत्कृष्ट युट्यूब कंटेंट आणि मोस्ट स्टायलिश इन्फ्लुएन्सरचा पुरस्कारही मिळालाय. पंतप्रधान मोदींच्या हस्ते त्याचा गौरव करण्यात आला होता. अनेक क्षेत्रातील दिग्गजांच्या मुलाखती त्यानं त्याच्या पॉडकास्टमध्ये घेतल्यात. बिअर बायसेप्स असं त्याच्या युट्यूब चॅनलचं नाव आहे. तो युट्यूबच्या माध्यमातून महिन्याला पस्तीस लाखांची कमाई करत असल्याचंही म्हटलं जातं. अनेक विषयावर तो आपल्याला बोलताना दिसतो, पण इंडियाज गॉट लेटेंट यामध्ये त्यांनी हद्दपार केल्याचं दिसून आलं. आणि हे होत असताना आणखीन काही चेहरे होते जे आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दिसतात. त्यात कोण होतं तर ashish chanchlani, apoorva makhija आणि samay raina. हे सगळे कोण आहेत आणि ते अडचणीत कसे सापडलेत ते बघूयात. ashish chanchlani हा सुद्धा एक युट्यूबर आहे. एकतीस वर्षांचा आशिष उल्हासनगर महाराष्ट्राचा आहे. ashish chanchlani वाईन्स या त्याच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तो प्रसिद्ध झाला. आशिषला इंडियाज डिजिटल स्टार म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्याचे seventeen point two million followers आहेत आणि यूट्यूबवर तीस मिलियन सबस्क्रायबर्स आहेत. आशिषनं नवी मुंबईतील दत्ता मेघे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधून शिक्षण घेतलं, जिथे त्याने सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये पदवी घेतली. पण त्याला खरं तर कंटेंट क्रिएशनमध्ये यायचं होतं आणि मग त्यांनी या क्षेत्रात पाऊल टाकलं. आशिषचे वडील अनिल चंचलानी हे अशोक मल्टिप्लेक्सेसचे मालक आहेत, तर त्याची आई दीपा चंचलानी या एक फायनान्शियल अनालिस्ट आहेत. त्याची बहीण मुस्कान चंचलानी हिनं सुद्धा युट्यूबवर काम करायचं ठरवलंय. ranveer allahbadia, samay raina यांच्यासह apoorva makhija हिचं सुद्धा तक्रारीत नाव आहे. सोशल मीडियावर अपूर्वा the rebel kid या नावानं ओळखली जाते. अपूर्वाचे Instagramवर two point seven million followers आहेत, तर यूट्यूबवर पाच लाख सबस्क्रायबर्स सुद्धा तिचे आहेत.
कोरोना काळातल्या Instagramवरच्या तिच्या व्हिडिओजमधून ती प्रसिद्ध झाली. मूळची नॉयडाच्या असलेल्या अपूर्वानं मणिपाल विद्यापीठ जयपूर इथून शिक्षण पूर्ण केलं. सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळाल्यानंतर अपूर्वाकडे आज Google, Meta, Amazon, Swiggy, Maybelline असे आंतरराष्ट्रीय ब्रँड्स आहेत. दोन हजार तेवीस मध्ये तिने अभिनय क्षेत्रात सुद्धा पदार्पण केलं होतं. याआधी देखील तिच्या कामाबद्दल चर्चा झालेली आहे. नुकतंच दिल्ली टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी इथं ती गेली होती आणि त्यावेळेला ऑडियन्समधून तिच्यावरती टीका करण्यात आली. त्याला सुद्धा तिने अतिशय रागात प्रत्युत्तर दिलं होतं. apoorva makhija हिनं अगदी काही दिवसांपूर्वीच तिच्या Instagramवरती एक पोस्ट शेअर केली होती आणि त्याच्यामध्ये ती असं म्हणालेली आहे की एक दिवशी मी अचानक रात्री उठले, एक स्क्रिप्ट लिहिली आणि मला वाटलं होतं की तो व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन आणि अचानक खूप फेमस होईल, पण तसं काहीही झालं नाही आणि त्या व्हिडिओला फक्त एक हजार व्ह्यूज आले. पण आज माझ्या व्हिडिओला साधारण पाच लाख पर्यंत व्ह्यूज येतात आणि पाच लाख सबस्क्रायबर्स सुद्धा झालेले आहेत आणि याच्यासाठी एक बराच काळ जो आहे तो घालवावा लागला. जे जे मला सपोर्ट करतात त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद. ही तिने नुकतीच पोस्ट केलेली होती. नुकतेच तिचे पाच लाख यूट्यूबवर सबस्क्रायबर्स झालेले होते. अगदी आत्ता जे अंबानी वेडिंग झालं त्याच्यामध्ये सुद्धा ती इन्व्हायटेड होती. तिथे अनेक कंटेंट इन्फ्लुएन्सर्स होते, त्याच्यात ती सुद्धा होती. पण हे सगळं घडत असताना ज्याच्या शोवरती हे सगळं झालं किंवा ज्याच्या शोवरती ranveer allahbadia किंवा apoorva makhija यांनी येऊन प्रश्न विचारले, तो samay raina कोण आहे आणि तो शांत का आहे असा प्रश्न सध्या विचारला जातोय. इंडियाज गॉट लेटेंट हा शो samay raina या युट्यूबरचा आहे, ज्याला युट्यूबवर seven point four million subscribers आहेत. साधारण सात ते आठ महिन्यांपूर्वी समय रैनानं हा शो जो आहे तो सुरू केला होता. या शोमध्ये जे पार्टिसिपेंट्स असतात त्यांना त्यांचं टॅलेंट दाखवण्यासाठी नव्वद सेकंड दिले जातात आणि मग जजेसचं एक पॅनल असतं जे त्यांना जज करतं. या शोची खासियत अशी आहे की दरवेळी या एपिसोड्समध्ये वेगवेगळे जज असतात. फक्त samay raina हाच आहे जो सगळ्या एपिसोड्समध्ये कॉन्स्टंट असतो. samay raina हा एक स्टँडअप कॉमेडियन आहे जो त्याच्या डार्क कॉमेडी शैलीसाठी ओळखला जातो. जम्मू आणि काश्मीरमध्ये एका काश्मीरी पंडित कुटुंबात जन्माला आलेल्या samay raina यांना वयाच्या सोळाव्या वर्षी यूट्यूबवर कॉमेडी व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली. त्यानं महाराष्ट्राच्या पुण्यातील सीओईटी मध्ये प्रिंट इंजिनिअरिंग कोर्समध्ये प्रवेश घेतला, पण त्याला त्यात रस वाटत नसल्यानं त्यानं ओपन माईक इव्हेंट्समध्ये परफॉर्म करायला सुरुवात केली. त्याचं पहिलं ओपन माईक गिग जे होतं ते ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये झालेलं होतं. त्यानं सहकारी स्पर्धक आकाश गुप्ता सोबत कॉमिकस्तान या स्टँडअप स्पर्धेचा दुसरा सीझन जो होता तो जिंकलेला होता आणि खरं तर तेव्हा तो प्रसिद्धीच्या झोतात आला. कोरोना काळामध्ये रैनानं त्याच्या यूट्यूब चॅनलवर बुद्धिबळ स्ट्रीमिंगची सुरुवात केली, चेस स्ट्रीमिंगची. त्याच्यानंतर यूट्यूबवर अँटोनियो रॅडेक, भारतीय ग्रँडमास्टर विदित गुजराती याच्यासारख्या अन्य जे जे चेसमधले जे दिग्गज आहेत त्यांच्याबरोबर त्यांनी कोलॅब केलं. समय रैनानं अनेक ऑनलाईन बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केल्या आहेत, जसं की Comedian on board series जी आहे ती सुद्धा त्यांनी सुरू केलेली होती. अनेक ठिकाणी आलेल्या वृत्तानुसार त्यांना दोन हजार एकवीसमध्ये चेस डॉट कॉमनं होस्ट केलेल्या ten thousand dollars Botes Bullet Invitational ते जे होतं ते जिंकलेलं होतं. रैनानं चेस बेस इंडिया आणि नॉडविन गेमिंगसह चेस सुपर लीगचीही स्था-, सहस्थापना केलेली होती. त्यात भारत आणि इतर देशातील जे खेळाडू आहेत त्यांचा समावेश होता आणि त्यांना चाळीस लाख रुपयांचं विजेते बक्षीस होतं. सध्या रैना सियाटलमध्ये सुरू असलेल्या त्याच्या अनफिल्टर्ड नॉर्थ अमेरिका टूर दोन हजार पंचवीसवर आहे आणि त्याच्यामुळेच ही सगळी कॉन्ट्रोवर्सी जी सुरू आहे त्याच्यावरती त्यांनी अजिबात भाष्य केलेलं नाहीये किंवा तो भारतातच नसल्यामुळे त्यांनी कुठलीही याबाबत प्रतिक्रिया दिलेली नाहीये. मात्र सध्याच्या घडीला या सगळ्या कंटेंट क्रिएटर्सवरती किंवा या इन्फ्लुएन्सर्सवरती तीन ठिकाणी त्यांच्या विरोधात तक्रार जी आहे ती करण्यात आलेली आहे. Guwahati मध्ये आहे, महाराष्ट्रात आहे आणि त्याचबरोबर महिला आयोगानं सुद्धा याच्यामध्ये ॲक्शन घ्यायचं ठरवलेलं आहे. आता याच्या पुढे याच्यावरती काय कारवाई होते किंवा हे जे कंटेंट क्रिएटर्स आहेत किंवा यूट्यूब किंवा इतर जी सोशल माध्यमं आहेत त्यांच्यावरती, अ, काही नवीन रिस्ट्रिक्शन्स आणले जातात का याच्याकडे लक्ष ठेवणं गरजेचं असणार आहे. मात्र या एका प्रसंगानं याच्या आधी ज्या वेळेला असं झालेलं आहे ते सगळे प्रसंग आणि त्याचबरोबर आता हिंदी आणि मराठी असे दोनही भाषांमध्ये जे कंटेंट क्रिएटर्स आहेत ते एकमेकांचे जुने व्हिडिओज असतील किंवा अशा प्रकारचे जे शोज आहेत ते समोर आणतायत, त्याच्या क्लिप, क्लिप्स Viral करतायत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की, अ, अशा प्रकारची कॉमेडी किंवा dark humour ज्याला म्हणतात तो सगळ्याच भाषांमध्ये होतोय, मग आत्ता या एकाच शोबद्दल इतका गवगवा का करावा किंवा यांनाच फक्त टार्गेट का केलं जात आहे असा प्रश्न सुद्धा अनेक क्रिएटर्सकडनं किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती अनेक युजर्सकडनंही हा प्रश्न जो आहे तो उपस्थित केला जातोय. या सगळ्याला कसं वळण मिळतं ते बघणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. अशाच trending टॉपिक्सवरचे व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला या सगळ्या कॉन्ट्रोवर्सीबद्दल काय वाटतं तेही तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.